Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पेऱ्यामधलं अंतर, पेऱ्याची साईज आणि फुटव्यांची संख्या हे मेंटेन राहायला आपल्याला मदत झालेली आहे. फुटवे ह्याचे जवळजवळ 30च्या आसपास आहेत. कांड्यांची क्वांटिटी जर काउंट केली तर 1, 2, 3, 4, 5, 6, 6 कांड्यापर्यंत आता आपला आहे त्याचं आहे. किंवा पानातलं जरी अंतर बघितलं साईज पानांची तर जवळजवळ 3 बोटाच्या आसपास त्याची साईज आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव योगेश चंद्रकांत शिंदे, मुक्काम पोस्ट शिंदेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मागच्या भागात आपण ह्याचं शूट केलं होतं. ह्याची ऊस आहे 86032चा प्लॉट आहे हा खोडवा. 5 महिने झालेला आहे त्याला. आपण 1 जानेवारीला ह्याचं शूट केलं होतं. त्यावेळेस आपण ह्याचे 1 जानेवारीला आपण त्याचे बुडके हाणून खोडवाचं त्याला ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिकचं ड्रिंचिंग केलं होतं. त्यानंतर एक 15 दिवसांनी ह्याचं रामा गोल्ड आणि स्ट्रीम ग्रोचं एक पुन्हा स्प्रे घेतला होता आपण त्याला. त्यानंतर आपण मग कंटिन्यू एक महिन्याला किंवा 15 दिवसाला ज्ञानशक्ती, रूट मॅजिक किंवा बायोसमृद्धी, मायक्रोन्यूटन, रूट मॅजिक ह्याचं आपण एक महिन्याला कंटिन्यू शेड्यूल ठेवलेला आहे. त्याचा रिझल्ट असा झाला आहे की ह्याच्यातलं अंतर, पेऱ्यामधलं अंतर, पेऱ्याची साईज आणि फुटव्यांची संख्या हे मेंटेन राहायला आपल्याला मदत झालेली आहे. पानातलं साईज जरी बघितली पानांची तर एक 3 बोटापर्यंत त्याची साईज आहे. फुटवे ह्याचे जवळजवळ 30च्या आसपास आहेत. 30 <clears throat> 25 ते 30 आहेत, काही 32 आहेत काही ठिकाणी. आणि सगळे म्हणजे चांगले आहेत फुटवे, असे नाही की ते काय हे झालेलं आहे. कांड्यांची क्वांटिटी जर काउंट केली तर 1, 2, 3, 4, 5, 6, 6 कांड्यापर्यंत आता आपला आहे त्याचं कांड्यांची संख्या.
हां. नंतर आत्ता म्हणजे दुसरे कुठल्या हे Rama Agrotechची उत्पादने चालू आहेत त्याला कंटिन्यू?
ह्याला बायोसमृद्धी आणि ज्ञानशक्ती ह्याचा आपण एक महिन्याला 15 दिवसाला त्याचं ड्रिपद्वारे आपण ड्रिंचिंग करतोय.
कसं एकंदरीत रिझल्ट कसा वाटतो सगळं?
रिझल्ट ह्याचा जर ह्याचं बघितलं तर पेऱ्यातलं अंतरच चांगलं झालेलं आहे.
हा फरक जाणवतोय. आणि हे काय आहे, ह्याची ग्रोथ ती चांगली दिसते.
जमिनीत म्हणजे मातीत वगैरे काय फरक असं जाणवतो?
हा फरक जाणवतोय, त्यामुळे जरा त्याचं जास्त हे झालेलं आहे.
हां.
या ठिकाणी बघितलं तर प्रत्येक बेटाची संख्या ही रोपाची लागण असल्यामुळे प्रत्येक बेटाची जी संख्या आहे ती एक 25 ते 32च्या दरम्यान आहे. कुठलंही बेट आपण बघू शकता त्याचं तेवढंच आहे. किंवा पानातलं जरी अंतर बघितलं साईज पानांची तर जवळजवळ 3 बोटाच्या आसपास त्याची साईज आहे.
कॅनॉपी वगैरे.
हां, त्याची कॅनॉपी वगैरे चांगली आहे. पहिल्यापासून रामा ॲग्रोटेकची सर्व उत्पादने वापरतोय आणि त्याचा फरक तर दिसतोयच आता. आणि ह्याचा जो काय नेक्स्ट भाग आहे त्याच्यात आपण बघूया एक महिन्याभराने काय फरक दिसतोय तो. धन्यवाद.